सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत.
संधी आली होती मागच्या लोकसभेमध्ये आणि मागच्या झालेल्या विधानसभेमध्ये की स्वतःचं राजकीय अस्तित्व आणि वर्चस्व निर्माण करून निर्णय करून घेण्याची असताना त्यांच्याकडे पूर्ण ताकद आली होती, माणसंही उभं राहिली होती, ती त्यांनी वाया घालवली. लोकांच्या उत्साहाला जोर देण्याच्या ऐवजी त्याच्यावरती पाणी फिरवलं आणि आता पुन्हा लढ्याची भाषा त्या ठिकाणी बोलतात. ओबीसीना म्हणणं आहे की या ट्रॅपमध्ये अडकू नका. मागच्या वेळेस सुद्धा हाच ट्रॅप त्या ठिकाणी टाकण्यात आला आणि ओबीसीने स्वतःचं असणारं प्रतिनिधित्व विधानसभेतलं जे आहे ते कमी करून घेतलं, अशी असणारी परिस्थिती आहे. आता सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या असणाऱ्या खेळामध्ये एका बाजूला जरांगे पाटील आरक्षणाचा लढा उभा करतात आहेत आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार यांनी असणारा ओबीसींचा असणारा इश्यू घेऊन मैदानात उतरलेले.
मंडल यात्रा काढली.
मंडल यात्रा म्हणजे म्हटलं मंडल यात्रा काढलेली आहे. तेव्हा माझं ओबीसीना असं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःहून स्वतःचं असणारं राजकारण करायला असताना सुरुवात करा. हे दोन्ही बाजूने तबला वाजवण्याचं जे चाललेलं आहे ओबीसीचं ते त्यांनी थांबवावं, म्हणजे त्यांनी आपलं थांबवावं अशी फक्त विनंती.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.
आनंदाने पार पडला. याबद्दल विश्वस्त पटवर्धन कुटुंबियांनी भक्ताचे आभार मानले. यावेळी रत्नमंत्री शंभूराजे देसाई, माजी.